तुम्हाला वाटतं का one nation one election खरंच शक्य आहे? ते खरंच खर्च कमी होईल का ही फक्त बोलबच्चन आहे? लोकशाहीचं भवितव्य कदाचित धोक्यात येऊ शकतं. कल्पना करा, भारतात प्रत्येक पाच वर्षांनी एकाच दिवशी लोकसभा आणि सगळ्या राज्यांच्या विधानसभा निवडणुका झाल्या तर काय होईल? मित्रांनो, फर्स्ट ऑफ ऑल खर्च कमी होईल की लोकशाही धोक्यात येईल? आज आपण बोलणार आहोत एका चर्चेत असलेल्या मोठ्या विषयावर, one nation one election. म्हणून सुरुवातीला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण पुढील काही मिनिटं तुमच्या नॉलेजला एक नवीन लेवलवर नेतील. आणि जर हे कळलं नाही तर तुम्हाला अनेक चर्चांमध्ये सायलेंट बसावं लागेल. तुम्हाला वाटतं का one nation one election खरंच शक्य आहे? तुमचं मत काय आहे लगेच कमेंटमध्ये सांगा. चला आता सुरू करूया. ही कल्पना आली कुठून? मित्रांनो, भारतात निवडणुका सतत सुरू असतात. कधी लोकसभा, कधी राज्य, कधी नगरपालिका. एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत लोकसभा आणि राज्य निवडणुका एकत्र घेतल्या जायच्या. पण एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तर मध्ये काही राज्य सरकार पडल्यानंतर सायकल तुटल्या. सायकल तुटल्या म्हणजे त्यांची जी सायकल असायची निवडणुकीची ती तुटली. सायकल म्हणजे जो सर्कल चालू असायचा तो पूर्णपणे ढासळला. आता जवळपास दरवर्षी काहीतरी मोठ्या राज्यांच्या निवडणुका होतात. त्यामुळे सरकार, प्रशासन आणि जनतेचा बराच वेळ आणि पैसा खर्च होतो. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न असा आहे की तुम्हाला नाही वाटत का जवळजवळ प्रत्येक सहा महिन्यांनी कुठे ना कुठे निवडणुका चालूच असतात? One nation one election म्हणजे काय? तर एकाच वेळी लोकसभा प्लस राज्य विधानसभा निवडणुका घेणे, म्हणजेच पाच वर्षांनी एकच मोठा निवडणूक महोत्सव. उदाहरणार्थ दोन हजार एकोणीस लोकसभा बरोबरच महाराष्ट्र, हरियाणा अशा राज्यांच्या निवडणुका झाल्या तर एका मतदाराला एकाच वेळी दोन मतपत्रिका, लोकसभा आणि विधानसभा असे देण्यात यायचे. याचे फायदे बघायला गेले तर सरकारचे दावे असे आहेत की खर्चात बचत होते, दरवेळी हजारो कोटी खर्च टळतील. तसेच प्रशासनावर ताण कमी होईल. सेकंड म्हणजे प्रशासनावर ताण कमी होईल, पोलीस, सरकारी कर्मचारी सतत निवडणुकीत गुंतत नाहीत. तिसरं म्हणजे गव्हर्नन्स सुधारेल, नेते विकास कामांवर लक्ष देतील कारण निवडणूक मोड सतत लागणार नाही. आणि चौथं म्हणजे ब्लॅक मनी कमी, सतत पैसा ओतण्याची वेळ येणार नाही. मित्रांनो, पाचवं म्हणजे लोकांची सुलभता, एकाच वेळी मतदान, एकदाच तयारी. मित्रांनो, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की तुमच्या मते खरंच खर्च कमी होईल का ही फक्त बोलबच्चन आहे? मित्रांनो, याचे तोटे पाहायला गेलं तर विरोधकांनी काही मुद्दे मांडलेले आहेत. म्हणजेच काय तर कॉन्स्टिट्युशनल बदल हवेत, जसं article eighty three, one seventy two वगैरे बदलावे लागतील. राज्यांची स्वायत्तता कमी होईल, ज्याने केंद्रांच्या तालावर राज्यांना चालावं लागेल. लोकशाहीवर परिणाम काय आहे? तर जर एखाद्या राज्य सरकार बहुमत तुटलं तर त्या राज्याचं काय? चौथं म्हणजे लॉजिस्टिक आव्हाने निर्माण होतील. एकाच वेळी नव्वद कोटी मतदारांचं मतदान व्यवस्थापन अवघड होईल. क्षेत्रीय मुद्दे दाबले जातील, तसेच राष्ट्रीय मुद्द्यांमध्ये स्थानिक प्रश्न मागे पडतील. मित्रांनो, प्रश्न असा आहे, समजा तुमच्या राज्यात मोठं संकट आलं आणि सरकार पडलं तर त्या राज्याला पाच वर्ष थांबायला लावणं योग्य ठरेल का? कायदेशीर आणि तांत्रिक अडचणी पाहता मित्रांनो संविधानात दुरुस्ती करावी लागेल. केंद्र आणि राज्यांच्या कार्यकाळात बदल करावे लागतील. तसेच मित्रांनो, election कमिशनला प्रचंड मॅनपॉवर आणि ईव्हीएम्स लागतील. सुप्रीम कोर्टमध्ये चर्चाही झाल्या आहेत.
आंतरराष्ट्रीय उदाहरण पाहता साऊथ आफ्रिका, स्वीडन, बेल्जियम यासारख्या देशांमध्ये एकत्रित निवडणुका होतात. पण भारतासारखा विशाल आणि विविधतेने भरलेला देश वेगळा आहे. मित्रांनो, one nation one election हा विचार आकर्षक आहे. खर्च वाचेल, वेळ वाचेल, पण लोकशाहीचं भवितव्य कदाचित धोक्यात येऊ शकतं. तर आता खरा प्रश्न असा आहे की आपल्याला खर्च वाचवणं महत्वाचं वाटतं की लोकशाहीचे विविध रंगी सौंदर्य जपणं? मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटतं का की one nation आणि one election लागू करावं, की हा एक फक्त स्वप्न आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण पुढचा भाग मी तुमच्या प्रतिक्रियांवर आधारित करणार आहे. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नव्या विषयासोबत. धन्यवाद.